टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट सामन्यात भारताला विजयी करण्यासाठी मुस्लिम तरुणाने केले नवस. विश्वचषक जिंकल्यानंतर त्या तरुणाने फेडले नवस. I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत भारत विश्वविजेता होण्यासाठी SANGLI तील अझर लांबे या तरुणाने मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याला नवस मागितले होते. काल झालेल्या भारत आणि दक्षिण आफ्रिका या फायनल सामन्यात भारतीय टीम विजयी झाली. अझर लांबे यांनी मागितलेला नवस पूर्ण झाला आणि हे नवस फेडण्यासाठी हा तरुण SANGLI तून मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याला विश्वचषकाची प्रतिकृती घेऊन पायी चालत सुफी संत हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांच्या दर्ग्याचं दर्शन घेतलं आणि आपला नवस फेडला. या तरुणाचा मीरासाहेबांच्या दर्गा खादिम बांधवांकडून सत्कार करण्यात आला. भारत अंतिम सामन्यात जिंकू दे, मी दर्शनाला SANGLI ते मिरज पायी चालत येण्याचा नवस मीरासाहेब बाबांना मागितला होता. मीरासाहेब दर्ग्याला मागितलेला नवस काल भारताने दक्षिण आफ्रिकेवर सात धावांनी विजय मिळवत विश्वचषक खेचून आणत सदरचा नवस पूर्ण केल्याची भावना यावेळी व्यक्त केली.
नमस्कार, मी अझर दाऊद लांबे, SANGLI ते मिरज दर्गापर्यंत पैदल मार्च केला होता. कारण की भारतनं ज्यावेळी वर्ल्ड कप घेतली त्यावेळी मी मन्नत केली होती की मी SANGLI ते मिरज बिगर चपली मिरजे दर्गापर्यंत येणार आणि हा माझा स्वप्न असल्यावर पूर्ण झालेला आहे. तर भारत मला सतरा तेरा वर्षानंतर भारतानं वर्ल्ड कप घेतली, त्यासाठी मी हे मन्नत माझी पूर्ण करत आहे. अझर दाऊद लांबे माझं नाव, राहणार गणेशनगर, SANGLI.
येथील एक युवक मुस्लिम आझर लांबे यांनी काल झालेल्या अमेरिकेमधील टी ट्वेंटी सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारताचा जो फायनलचा सामना होता तो सामना भारतानं जिंकावा, वर्ल्ड कप वर्ल्ड कप जिंकावा याच्यासाठी आझर लांबे यांनी मिरासो दर्गा येथे नवस मागितली होती आणि काल भारताने तो टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यामुळं त्याची नवस पूर्ण झाल्यामुळं तो SANGLI ते मिरासो दर्गा मिरज येथेपर्यंत पायी चालत आलेला आहे आपली नवस फेडण्यासाठी. आज आम्ही दर्गा खादिम जमाततर्फे त्याचं हार घालून सत्कार केला आणि त्याची नवस पूर्ण झाली, त्याबद्दल त्याला या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे शुभेच्छा दिल्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.